आणि मुरली अण्णा, तुम्ही लोहगावचे हिरो आहे, म्हणजे पुण्याचे, महाराष्ट्राचे हिरो आहेत तसे, पण लोहगावकरांच्या मनामध्ये जी गोष्ट होती, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं नाव लोहगावच्या एअरपोर्टला देण्यात यावं, ज्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केला, त्या अनेक लोकांचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं. त्यामुळे तुम्ही पण तेवीस तारखेला इथं यावं अशी तुम्हाला सर्वांच्या वतीनं विनंती आहे. आता बंडू बोलले, कोण बोलला? त्रिमूर्ती आहे. इकडं पण लोहगावमध्ये पण त्रिमूर्ती आहे तुमच्या, पण इथं त्रिमूर्ती दोन अण्णा आणि एक भाऊ. एक अण्णा लोकसभेला गेले, एक अण्णा विधानसभेला पाठवायचे आणि मधल्यामध्ये भाऊ राहिला वगैरे कामा.
अंदर की बात है, जगदीश भाऊ आमदार है.
तर आता आपण एका अण्णांना लोकसभेत पाठवलंय, दुसऱ्या अण्णांना विधानसभेत पाठवलंय आणि ती जबाबदारी विधान परिषद वरची आहे. आज ती महाविकास आघाडीची सत्ता या राज्यामध्ये येऊ द्यायची नाहीये आणि त्यासाठी इथं जमलेल्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. या महायुतीची सत्ता आपल्या राज्यामध्ये आली पाहिजे आणि त्या राज्यामधल्या सत्तेमध्ये सुनील अण्णांना आपण विजयी केलं पाहिजे. खरं तर लोहगाव हे असं गाव आहे की इथनं सुरुवात झाली तर सगळ्या मतदारसंघामध्ये सुरुवात होती. आणि आज पांडुरंगजी खेसे असतील, संतोषजी खांदरे, बंडूजी खांदरे, सगळे इथले अनेक सगळ्यांचे नावं घेत नाही, त्यांनी एक चांगली सुरुवात केली आहे. उद्यापासनं मतदारसंघामध्ये अशी हवा होईल की लोहगावची पदयात्रा सगळ्या मतदारसंघामध्ये गाजल. आणि लोहगावकरांनो, इथं अनेक सभा झाल्या असतील, कोण काय बोललं त्याच्यामध्ये जायचं नाही, पण इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता स्वयंस्फूर्तीने आलाय. तुम्ही कार्यकर्ता भाड्यानं पैसे देऊन विकत नाही आणलेला, आणि हेच आपलं यश आहे. आणि लोहगावकरांसाठी सुनील अण्णांनी किंवा जगदीश मुळीकने जे काम केलंय मागच्या दहा वर्षातलं ते आपल्या समोर आहे. भामा आसखेडची योजना आपण पूर्ण केली, लोहगावमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम आपण पूर्ण केलंय, तिथं पाण्याच्या टाक्या पूर्ण केल्या, शेकडो कोटींचा निधी इथं आणलाय. पुढच्या काळामध्ये देखील अनेक कामं करायचे आणि जर कामं करायचे तर महायुतीचं सरकार आणि महायुतीचा अण्णा आमदार सुनील अण्णा इथं पाहिजे. म्हणून या वेळेला आपल्या खांद्यावरती जी जबाबदारी आहे ती एक एक मताची जबाबदारी आहे. आपल्याला बेसावध राहायचं नाहीये. विरोधक आता अफवा करतात ते सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रत्यक्ष बोलण्याच्या माध्यमातून. आणि परवाच्या अजयदादांच्या सभेमध्ये मी असं काय केलं, आपण कसं करतो भेटण्यासाठी, कसं करतो, असंच करतो ना, खुर्चीसाठी असं करतो ना. हा? मग असं केलं, असा फोटो काढला तर दोन नंबरला माझं मत मत जाणार आहे का? असं करू, असं करू, असं करू किंवा असं करू, कुठं मत जाणार? अरे कुठं? मग ते असल्या सोशल मीडियाच्या व्हिडिओने काय फरक पडणार आहे? किती व्हिडिओ बनवा, कशी व्हिडिओ बनवा, आमचं सगळ्यांचं मत कुठं आहे? आणि त्यांच्या माग फोटो कोणाचा असतो? आमचा मागे असतो. आम्ही मागे जाऊ, दोघांच्या मागेच असतो आम्ही. म्हणजे मी आणि सुनील अण्णा मिळून या निवडणुकीचे उमेदवार आहे असं तुम्ही समजायला काहीच हरकत नाही. आणि शंभर टक्के योगदान या निवडणुकीमध्ये प्रत्येक भाजप, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने सुनील अण्णांना विजयी करण्यासाठी करायचे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.